रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कळी उमलली मनात फुलली राधेच्या मंदिरी, कळी उमलली मनात फुलली राधेच्या मंदिरी, गेलं टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेलं टिचकी मारून हरी गोल्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. कळी उमलली मनात फुलली राधेच्या मंदिरी, कळी उमलली मनात फुलली राधेच्या मंदिरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा वाटेवरी, दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा वाटेवरी, कान्हा आडवा वाटेवरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा वाटेवरी, घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा वाटेवरी, कान्हा आडवा वाटेवरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा झाली बावरी, एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा झाली बावरी, राधा झाली बावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी, गोऱ्या गालावरी. धन्यवाद.